सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठी जागेंचा विषय असेल, अपडेटेड जी आर असतील किंवा सगळी इन्फॉर्मेशन गेले खूप दिवस झाले तुमच्यापर्यंत पोहोच करतोय. दोन हजार पंचवीसच्या पोलीस भरतीसाठी अतिशय महत्वाच्या ज्या काही अपडेटेड पॉईंट्स असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचवणारा महाराष्ट्रातील एकमेव चॅनल आहे. त्याच्यामध्ये बघायला गेलं तर मग पुणे जागांचे विश्लेषण असेल, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, आचारसंहितेचा इफेक्ट कशा पद्धतीने होणार हे पण सांगितलं. त्यानंतर जागा कशा पडलेल्या होत्या नऊ हजार, चौदा हजार एकशे चौदा, नंतर सोळा हजार पाचशे, पंधरा हजार सहाशे एकतीस आणि then आज सकाळीच एक महत्वाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच केलेला होता की एस आर पी एफ चा विषय जो होता, एस आर पी एफ मध्ये चालक घटक सुद्धा भरण्यात येणार आहे आणि ह्याच्या सुद्धा जागा या नवीन पोलीस भरतीमध्ये ऍड करायला सुद्धा आदेश दिलेला आहे. ह्याचं सुद्धा परिपत्रक विश्लेषण आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं. सो जेवढं होता येईल तेवढं तुमच्यापर्यंत लवकर लवकर पोहोच करून विद्यार्थ्यांच्या पर्यंत ही अपडेट देऊन ते लवकर लवकर फ्लो मध्ये येऊन लवकर लवकर त्यांच्यापर्यंत त्या बातम्या पोहोच करून तुम्हाला कसं वर्दीवरती आणता येईल हा एक आपला एकमेव हेतू आहे. सो आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत आपण तुमच्यासोबत राहणार आहोत. पोलीस भरतीच्या दोन हजार पंचवीस साठी अतिशय महत्वाचा चॅनल आहे. त्याचबरोबर आपलं इन्स्टाचं सुद्धा पेज आपण सुरू केलेलं आहे. मास्टर विशाल सर या नावाने तुम्ही सर्च केल्यानंतर तुम्हाला आपलं पेज दिसेल, त्या पेजला तुम्ही फॉलो करून घ्यायचं आहे. टेलिग्राम चॅनल सुद्धा दोन हजार पंचवीसच्या पोलीस भरतीसाठी सगळी इन्फॉर्मेशन तिथं जे आर असतील, नोट्स असतील, पॉईंट्स असतील, संदेश असतील, आदेश असतील, परिपत्रक असेल, सगळे सगळं तिथं आपण लवकर लवकर पोस्ट करतोय सुद्धा. ते सुद्धा तुम्हाला आपल्या या टेलिग्राम चॅनलची लिंक ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. सो आताचा खूप महत्वाचा विषय, महाराष्ट्र पोलीस भरती ही काही दिवसांमध्ये काही महिन्यांवरती येऊन ठेपलेली आहे आणि मग ह्याच्यामध्ये अजून काही गोष्टी आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, आचारसंहिता ह्या गेम चेंजर ह्याच्यामध्ये होणार आहेत. त्यानंतर गणपती सीझन आला, त्यानंतर नवरात्र उत्सव आला आणि सगळ्या गोष्टी आल्या. त्यानंतर वयवाढीचा विषय आहे, उंचीवाढीचा विषय आहे, बाकी सगळ्या गोष्टी याच्यामध्ये राहणार आहेत. सो जे फ्लो मध्ये राहतील, परफेक्ट अभ्यास करतील, परफेक्ट नियोजन करतील, त्या मुलग्याला त्या मुलगीला वर्दी हे शंभर टक्के भेटणार आहे. कारण की यावेळी सगळा त्याग करावा लागेल, कारण नऊ हजार डोक्यात गृहराज्यमंत्री जे होते त्यांच्या डोक्यामध्ये नऊ हजारच्या जागांचा विषय होता आणि त्या सात हजार तब्बल वाढलेल्या आहेत, सोळा हजार जागा होत आल्यात. सो नशीब आहे आपलं. सो या संधीचं सोनं करायला मात्र विसरू नका. सो हे जे काही दीड दोन महिना आहे भरती पडून जे काही फॉर्म भरायचे वगैरे सगळ्या गोष्टी आहेत, तर ह्या दीड दोन महिन्यामध्ये आपल्याला काय करायला पाहिजे जेणेकरून नंतर अचानक आपल्या डोक्याला हेडशॉट बसायला नको. आता सांगतोय तेवढ्या सगळ्या गोष्टी आतापासून करा तर आणि तरच तुम्हाला फायदा होणार, लक्षात ठेवायचं नसेल तर अचानक तुम्हाला पळापळ होणार आणि मग एकदम गडबड होते, बीपी लो होतोय, असं झालं तसं झालं, आधी माहित नव्हतं वगैरे वगैरे, ह्या गोष्टी सांगू नका. सो पडतेला पडलेला प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यासाठी खूप महत्वाचा असणार आहे. सो आजचे जे मुद्दे आहेत ते तुमच्यापर्यंत सांगतोय की महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठी हे जे काही दोन तीन महिने बाकी आहेत, दीड दोन महिना फॉर्म भरायला आणि बाकी सगळ्याच गोष्टी, तर ह्या गोष्टीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला काय करायचं, जेणेकरून फॉर्म सुटल्यानंतर तुमची घाई गडबड व्हायला नको, तुम्हाला त्रास व्हायला नको, यासाठी आपल्याला जे काही कागदपत्रांचा विषय ते एक, फिजिकल लेखीचा विषय तो एक आहे. सो या दोन तीन गोष्टी आहेत, तुम्हाला आतापासून कसे परफेक्ट करता येईल याचं सर्व मार्गदर्शन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण करणार आहोत. सो सुरुवातीला आपण बघूयात की महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी सर्वात महत्वाचं म्हणजे डॉक्युमेंटचा एक विषय असतो. काही मुलांना माहितच नाही, पाठीमागे पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे, जवळजवळ तेवीस ते पंचवीस डॉक्युमेंट सगळेचे सगळे इन डिटेल्स मध्ये महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश नियमानुसार सर्व कागदपत्रांवरती व्हिडिओ बनवलेला लक्षात ठेवायचा. ऑफिशियल व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे, दोन तीन दिवसापूर्वीच दिलेला आहे तुमच्यासोबत. सो आता त्यातल्या त्यात सुद्धा जे काही पंधरा वीस पंचवीस दिवस बाकी आहेत हे भरती पडूपर्यंत, या भरतीपर्यंत बघा सगळ्यात महत्वाचे डॉक्युमेंट कोणकोणते बघा. आणि नियम तुम्हाला सांगतोय की फॉर्म सुटल्यानंतर फॉर्म भरायला सुरू होत ज्यावेळी होतोय तेव्हापासून फॉर्म डेट संपूपर्यंत या दोन्ही गोष्टी आहेत इथं. पण समजा एक सप्टेंबरला फॉर्म भरायला चालू झाले आणि वीस तारखेपर्यंत दिले, तर एक ते वीस तारखेच्या दरम्यानचे किंवा त्याच्या अगोदरचे तुमच्याकडे डॉक्युमेंट पाहिजेत. पहिली गोष्ट सगळ्यात महत्वाचं आहे, वीस सप्टेंबर शेवटची तारीख असेल तर वीस सप्टेंबरच्या रात्री बारा वाजायच्या अगोदरचे सगळे डॉक्युमेंट पाहिजे. एकवीस सप्टेंबर चालणार नाही, बारा वाजून एक मिनिटाचा चालणार नाही, एकवीस सप्टेंबर बारा वाजून एक मिनिट चालणार नाही. त्यामुळं सारखं सारखं जे सांगतोय ते वेळच्या वेळ तुम्ही करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नंतर नाहक त्रास होणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं. सो डॉक्युमेंटचा नियम असा आहे की एक तर तुमचे भरती पडायच्या अगोदरचे पाहिजेत किंवा जे काही फॉर्म डेट आहे तुमचे या तारखेपासून ते या तारखेपर्यंत फॉर्म भरायचे असतात, तर ते शेवटची तारीख आहे, त्या शेवटच्या तारखेच्या आतले डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं अनिवार्य आहे, एवढं लक्षात ठेवायचं. हे जरा नियम. तर सर्व कागदपत्र पाहिजे भरतीच्या आतले, म्हणजे शेवटच्या दिवसाच्या आतले पाहिजेत. त्यातले त्यात ओपन असू दे, कुणी असू दे, कुणी का असना, डोमासाईल सगळ्यांना महत्वाचं आहे, त्याला रहिवासी दाखला म्हणतात. हा डोमासाईल सर्टिफिकेट जे आहे ते तहसीलदारचं लागते, लक्षात ठेवा. ग्रामपंचायत, सरपंच, पोलीस पाटला दाखला अजिबात चालत नाही, लक्षात ठेवा. इथं रहिवासी दाखला तुम्हाला तहसीलदारचाच लागतोय, लक्षात ठेवायचं, त्याला डोमासाईल सर्टिफिकेट म्हणतात. ते तुम्हाला जवळच्या ई सेवा केंद्र जे असतात त्याच्यामध्ये काढून मिळते, लक्षात ठेवायचं, ते जाऊन तुम्ही काढून घ्यायचं आहे. सो सगळ्यात महत्वाचं म्हणजे रहिवासी दाखला तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. अजूनही सांगतोय, पंधरा वीस दिवस आहेत, आरामात निघतोय, आरामात निघतोय, पटकन काढून घ्या. नंतर तुमच्याकडे आधार कार्ड खूप महत्वाचं आहे, आधार कार्ड असणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. नंतर तुमच्याकडे जन्माचा दाखला असणं गरजेचं आहे, जन्माचा दाखला. नंतर दहावीचं तुमच्याकडे मार्कलिस्ट जे काय असेल ते ते पाहिजे, बोर्ड सर्टिफिकेट म्हणतात. बारावीला सुद्धा S S C H S सीचं तुमच्याकडे पासआउटचं सर्टिफिकेट पाहिजे. नंतर पदवीवरती भरणार असाल तर पदवीचं तुमच्याकडं डिग्री सर्टिफिकेट आणि जे काही मार्कलिस्ट असते ते सुद्धा पाहिजे. सो पदवीवरती भरायला फायदा काय, काही मुलांचा प्रश्न असा असतो की सर आमचं फक्त ग्रॅज्युएशन झालंय, उच्च पदवी पण झाले, इतर हायर एज्युकेशन पण झालंय, आम्ही टाकत नाही, आम्ही बारावरती भरतो सर, असं चालणार नाही. लक्षात ठेवा, पुढं खूप मोठी कॉम्पिटिशन आहे. ज्यावेळी तू सेम कास्टचा, सेम समांतर आरक्षणाचा किंवा कम्प्युटर आरक्षणाचा जे काय पॉसिबिलिटी असेल ते सांगतोय, त्या मुलांचं एकसारखी मार्क झाले, एज फॅक्टर असेल, एज्युकेशन फॅक्टर असेल, याच्यामध्ये जो ग्रेट असेल त्याला फक्त घेतलं जातंय, बाकीच्या मुलांना नंतर बोलवलं जातं, लक्षात ठेवायचं, किंवा त्याला बाहेर काढलं जातं. म्हणून ज्याच्याकडे पदवी आहे तिने पदवीवरती भरा, पण तुमच्याकडं सगळे मार्कलिस्ट असणं गरजेचं आहे. नंतर तुम्ही कास्ट मधनं असाल ओपन सोडून तर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. सो कोणत्या कास्टचं आहे तुम्ही बघा, ते तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. नंतर एनसीएल, तुम्ही जर कास्टचा जर दावा करत असाल तर तुम्हाला एनसीएल सर्टिफिकेट लागते, लक्षात ठेवा. नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. कारण पाठिमाच्या भरतीमध्ये टॉपर येऊन सुद्धा एनसीएल नसल्यामुळे विद्यार्थ्यांना डिस्क्वालिफाय केले डॉक्युमेंटमध्ये, लक्षात ठेवायचं. आणि मॅडम दोन वेळा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होते मुंबई पोलीसला ऑफिशियल, लक्षात ठेवा. खूप महत्वाच्या इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत देतोय. सो हे तुम्हाला पुढे जाऊन त्रास व्हायला नको म्हणूनच ह्या गोष्टी तुम्हाला सांगतोय. त्याच्या व्यतिरिक्त अजूनही डॉक्युमेंट आहेत, पाठीमागे व्हिडिओ पण आहे चार पाच दिवसापूर्वी, तुम्ही चॅनल पण सबस्क्राईब करून तिथे जाऊन तुम्ही बघायचं आहे, त्या लिस्टमध्ये सगळं दिसतात की तेवीस ते पंचवीस डॉक्युमेंट तुमच्यापर्यंत सांगितलेले आहेत. सामाजिक आणि समांतर आरक्षणानुसार जे काय असेल, सामाजिक आणि समांतर, त्याचबरोबर कंपीकृत आरक्षण, कंपीकृत आरक्षण, अशा पद्धतीनं सगळे जे काही डॉक्युमेंट तुमचे ते काढून घ्यायचं आहे. सो हे झालं. त्यातल्या त्यात सगळ्यात महत्वाचे डॉक्युमेंट कोणकोणते आहेत लक्षात ठेवा, तर तुम्हाला हे काढायला पाहिजे. त्यातल्या त्या कंपीकृत आरक्षणामध्ये स्पोर्ट्स पर्सन असेल, त्याच पद्धतीनं तुमचं प्रकल्पग्रस्त असेल, नंतर भूकंपग्रस्त असेल, पदवीधर अंशकालीन असेल, अनाथ असेल, त्याच पद्धतीनं होमगार्ड असेल, माजी सैनिक असतील, अजून भरपूर काही गोष्टी आहेत त्या तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. हे झालं डॉक्युमेंटच्या बाबतीत. अजूनही वेळ आहे, शेवटी शेवटी ज्यावेळी भरती पडेल त्या वीस दिवसामध्ये एवढे तहसीलदार ऑफिस सगळे फुल होतात की बघायला नको, बघायला नको. मग सुळसुळाट चालू होतोय एजंटचा, एवढं दे तेवढं दे, कशाला पाहिजे? आता वेळ आहे तर पटकन काढून घे ना, आता वेळ आहे तर हे सगळे डॉक्युमेंट काढून घ्या, जेणेकरून पुढे तुम्हाला डिस्क्वालिफाय करणार लक्षात ठेवायचं. नंतर मग डिस्क्वालिफाय झाला तर पुढची भरती सहा हजार आणि सात हजारची लक्षात ठेवा, काय उपयोग नाही. सो आता हे सगळं सांगितले ते लगेच लगेच काढून घ्यायचं आहे. आता विषय खूप महत्वाचा आहे फिजिकलचा. काही मुलांचे खूप सारे प्रश्न होते की सर आमचं फिजिकलला समजा जर दोन तीन महिने मिळाले तर दोन तीन महिन्यामध्ये होईल का, आत्ताच खसल्यासारखं व्हायला लागलंय, होणार नाही असं वाटतंय, बाकीची मुलं पुढे आहेत वगैरे वगैरे वगैरे. वारंवार गेले सहा सात महिने झालं, आठ महिने झालं मी तुमच्यासोबत आहे कंटिन्यू. ज्यावेळी भरती पडत नव्हती त्यावेळी व्हिडिओ बनवत होतो की पुढच्या कंडिशन कशा होणार आहेत, कोणत्या कोणत्या पॉसिबिलिटी आहेत, सरकारचं म्हणणं काय चालू आहे, त्याच पद्धतीनं स्थानिक स्वराज्य संस्थांचा विषय काय आहे, हायकोर्टाने कशा पद्धतीने आदेश दिले, किती दिवसांमध्ये त्यांनी सरकारला आदेश दिलेले की तुम्ही घेणार आहे का नाही सांगा, खूप दिवसापासून प्रलंबित होता. नंतर जुन्या पोलीस भरतीनंतर पुढची पोलीस भरती कधी पडेल, किती जागांची असेल, त्यावेळेचे राजकारणी लोक काय म्हणत होते, पदावरची लोक काय म्हणत होते, सगळ्या गोष्टी तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत वेळच्या वेळ. आणि त्यावेळी जो ऐकलाय तो आज मार्क घेतोय चाळीस बेचाळीस, पण अजून जे झिरोतनं सुरुवात करल्या त्यांना अजूनही सांगतोय अजूनही सांगतोय, वेळ गेलेली नाहीये, वेळ गेलेली नाहीये. पुढचे दोन महिने तीन महिने तर ग्राउंड, दोन अडीच महिने ग्राउंड होऊ शकत नाही, लक्षात ठेवा. दोन महिने तर पकडूनच चला, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांचा विषय आहे आणि आदर्श आचारसंहितेचे नियम आहेत आणि बाकी सगळ्या गोष्टी आहेत तोपर्यंत. समजलं काय म्हणतोय? पावसाळा पण जोरात चालू आहे. याच्या पाठीमागे सरकारनं तर आधीच सांगितले उन्हाळ्यामध्ये घेणार नाही, पावसाळ्यामध्ये भरती होऊ शकत नाही. झाला मग नोव्हेंबर डिसेंबरचा विषय, एकंदरीत एकच आहे. सो जुन्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. वारंवार तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगत होतो की हे असं असं आहे, असं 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 आहे. अजूनही सांगतोय की दोन ते तीन महिने तुमच्याकडे आहेत, अजून दोन ते तीन महिने अजून तुमच्याकडे आहेत. यात सुद्धा चाळीस बेचाळीस चव्वेचाळीस स्कोर करता येतो. बारा दिवसामध्ये आपण जर सेंट्रल डिफेन्सला मुलग्याला जिंकवत असेल, एक महिन्यामध्ये पण जिंकवलं, दीड महिन्यामध्ये एस एस सी जीडीचं ग्राउंड मारलंय दोघा तिघांचं, विषय नाही. प्रॉपर मार्गदर्शन पाहिजे, लक्षात ठेवा. आणि स्वतःला कधीच कमजोर समजू नका, कोण सोबत असू दे किंवा नसू दे, उठ, सातत्य दे. सातत्य नावाची गोष्टच तुम्हाला जिंकवत असते, ती अबाधित ठेवावी लागते, तर आणि तरच तुम्ही जिंकताय, नसेल तर नाही जिंकणार बाळांनो. समजते का म्हणतोय? सो हा हे म्हणतोय, ते तो म्हणतोय, हे असं म्हणतोय तसं म्हणतोय, काय नाही. एकच ठिणगी अशी पाड आयुष्यात ही वर्दी निघल्याशिवाय शेवट होणार नाही, लक्षात ठेवायचं. गेलेले दिवस गेले, आळसात गेले असतील, फिरण्यात गेले असतील, बघितले मी सुद्धा. काही मुलं मुली गेल्या वेळची एवढी चिकटलेली होती, त्या मुलांना जास्त करून मी आता वेळ देत नाही. पण का? कारण की ऑफ सीझन आहे, त्यावेळी एवढे हिंडत बसतेत की बघायला नको, इकडे हिंडतेत तिकडे हिंडतेत, मी बघतोय सगळ्या गोष्टी. आणि आता मग भरती पडत आली आणि मग चिकटायला चालू झालं, नको रे बाबू असं करू, जरा त्याग हा करावा लागतोय, त्याग हा करावाच लागतो, त्याशिवाय यश भेटणार नाहीये. विचार करा, पंधरा हजार अर्ज आणि पंधरा लाख अर्ज येतात तिकडे, पंधरा हजार जागा, सॉरी पंधरा हजार जागा आणि पंधरा लाख अर्ज, सोळा लाख अर्ज त्या पंधरा हजार पोरांनाच भेटणार आहेत. बाकीचे सगळे साडे चौदा लाख ते साडे पंधरा पंधरा लाख जे काही अर्ज असतील सगळे सगळे बाद होणार, सगळीच्या सगळी मुलं बाहेर पडणार आणि परत ते झिरोतून सुरुवात करणार. वस्तुस्थिती आहे. मग एवढी स्पर्धा माहित असेल तर मग आळस का? हा पण एक विषय लक्षात ठेवा. सो फिजिकलसाठी अजूनही सांगतो, जे झोपलेले आहेत त्यांच्याकडे दोन ते तीन महिने आहेत, तो चाळीस बेचाळीस चव्वेचाळीस स्कोर हा इझिली करता येतो, याच्यापेक्षा पुढे सुद्धा जाता येते. फक्त सातत्य नावाची गोष्ट आहे ही कंटिन्यू तुम्हाला करावीच लागेल, तर आणि तरच तुम्हाला हे फिजिकल होणार आहे. फिजिकल होते ना याचा काय विषय नाही, प्रॉपर करा फिजिकल, लक्षात ठेवायचं, प्रॉपर करा, समजलं? आता पुढे बघूयात लेखीचा एक विषय. फिजिकलला जर बघायला गेलं तर दोन ते तीन महिने, मुंबईला सुद्धा तीन महिने ते सव्वा तीन महिने साडेतीन महिन्याच्या दरम्यान तुम्हाला वेळ भेटेल, तुमचं बघायचं आहे. लेखीसाठी बघा सगळ्यात महत्वाचा विषय, लेखी सुद्धा जर आजपासून ठरवली तर अजूनही सांगतोय साडेतीन चार महिने तुमच्याकडं जे काही अदर डिस्ट्रिक्ट आहे मुंबई सोडून, सो ह्या लोकांना सुद्धा टोटल सगळे मिळून तीन पॉईंट चार ते चार महिने तुमच्याकडे वेळ आहे, लक्षात ठेवा. याच्यामध्ये सुद्धा लेखीची जोरात तयारी करता येते, जोरात म्हणजे जोरात, फक्त रात्रंदिवस वेळ द्या आणि स्मार्ट स्टडी करा.
समिती किंवा जे काही सरसेवा असेल, T C S I B P S pattern असेल, आयोग असेल, या पोलीस भरतीतील जे काही तज्ज्ञ लोक आहेत ते काय क्वेश्चन विचारू शकतात किंवा त्यांचा कल काय, जुने पेपर्स बघितला असेल तर समजून येईल की बाबा कोणकोणत्या प्रश्नांना वेटेज दिले, कशा पद्धतीने दिले. आणि असंच आम्ही सर्च करून त्याच्यावरती अभ्यास करून पाठीमागचा अनुभव घेऊन मी आणि अपर्णा मॅडम ज्या मुंबई पोलीस कार्यरत आहेत दोघांनी मिळून ही पीडीएफ तयार केली आहे चार हजार पाचशे प्रश्नांचे. चार हजार पाचशे प्रश्न ह्याच्यावरती मी नंतर बोलेन, पण ही पूर्ण पीडीएफ आम्ही अशाच पद्धतीने बनवले दोघांनी. साडेचार हजार क्वेश्चन याच्यामध्ये लक्षात ठेवा. सो लेखीसाठी सुद्धा अजून खूप सारे महिने आहेत. सो तुम्हाला पंच्याऐंशी ते नव्वद मार्क घ्यावे लागतील तर तुम्ही सेफ झोन मध्ये आहात, लक्षात ठेवायचं. इकडे तुम्हाला चाळीस प्लस घ्यावे लागतील आणि इकडे तुम्हाला पंच्याऐंशी ते नव्वद मार्क घ्यावे लागतील तर आणि तरच तुम्ही सेफ झोन मध्ये आहात, लक्षात ठेवायचं. नसेल तर तुम्ही डिस्क्वालिफाय होणार, लक्षात ठेवायचं. ओपनचे सीट असेल अडतीस मार्क करून का उपयोग नाही आहे, आत्ताच सांगतोय. ओपन आणि त्यातल्या त्यात कास्टवाले असतील तर सगळ्या गोष्टी आहेत. पुढे तुम्हाला मी सांगेन की फिजिकल किती मार्कांचं मारायला पाहिजे, लेखी किती घ्यायला पाहिजे, पूर्ण कास्ट वाईज सामाजिक समानता आरक्षण असेल किंवा कमकुवत आरक्षण असेल सगळ्यांनुसार तुम्हाला मी कट ऑफ सांगेन, ते तुम्हाला तेवढं करावे लागतील. मग तुम्ही आताची तयारी आणि पुढे काय करताय ह्याच्यावरती सगळ्या गोष्टी डिपेंडिंग आहेत. सो जे काही पुढचे दोन तीन महिने आहेत ह्या दोन तीन महिन्यामध्ये स्वतःला झोकून द्या. जोपर्यंत वर्दी भेटत नाही तोपर्यंत थांबू नका. इतिहास इतिहास करायचा फक्त आणि फक्त प्रत्येक दिवसाचा इतिहास असेल, प्रत्येक दिवसाला भरती म्हणून समजा आणि सामोरे जावा. तुम्ही शंभर टक्के जिंकणार आहे, जिंकणार म्हणजे जिंकणार आहे. सो अशा पद्धतीनं फिजिकल आणि लेखीसाठी अतिशय महत्वाचा विषय आपण केलेला आहे. आता आपण सुद्धा रहिवासी बॅच ज्या हॉलमध्ये मी बसलोय इथंच आपण सगळ्या गोष्टी चालू करतोय. सो फक्त आता सुरुवातीला आम्ही मुलींसाठी घेतोय, छोटीशी एक मिनिटाची अनाउन्समेंट करतोय, फक्त मुलींसाठी घेतोय, फक्त मुली घेतोय, महाराष्ट्रातल्या पंचवीस मुली, कुणी पण या पंचवीस मुली या सगळ्यांना वर्दीवरती आणायचं काम शंभर टक्के करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. मी स्वतः असणार आहे. सो ज्या मुलींना ऍडमिशन घ्यायचं असेल याच्यावरती सेपरेट व्हिडिओ बनवेल, तरी सुद्धा अगोदर एक अनाउन्समेंट करतोय. चौऱ्याऐंशी अडुसष्ट नव्याण्णव एकसष्ट अठ्याहत्तर या नंबरवरती मेसेज करा. फक्त मुली, त्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती मेसेज करा. तुम्हाला लेखी, फिजिकल, डायट, बेयाट सगळं प्रॉपर करून तुम्हाला बेचाळीस चव्वेचाळीस मार्क पाडून देतो, विषय नाही. लेखीला सुद्धा परफेक्ट तयार करून देतो. सो अशा पद्धतीने ज्या ज्या मुलींना ऍडमिशन हवं असेल, रहिवासी बॅच आहे, कमीत कमी तीन महिन्याची बॅच आपण घेतोय, तीन किंवा चार महिन्याची बॅच अशी घेऊन, म्हणजे फिजिकल कधी निघणार आहे किंवा काय सगळी इन्फॉर्मेशन डिपार्टमेंटमध्ये काढून तुमच्यापर्यंत सगळ्या गोष्टी पोहोच करणार आहे. सो ज्यांना ज्यांना ऍडमिशन हवं असेल फक्त मुलींनी मेसेज करा, मुलांसाठी थोडा वेळ लागेल, पण आता जेवढी क्षमता आहे माझ्याकडे तेवढीच मी पंचवीस मुले घेणार. आपल्याला धंदा करायचा नाही, पंचवीस मुलींसाठी फक्त बॅच चालू करतोय. या पंचवीस मुलींना दिवस रात्र सोबत राहून वर्दीवरती आणण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. सो मी असेल किंवा आपण मॅडम पण आहेत, मॅडम पण सुट्टीवर आहेत, सो दोघं सुद्धा या मुलींसाठी शंभर टक्के प्रयत्न करणार हे मात्र नक्कीच. पुढे येऊयात, हे झालं फिजिकल लेखीसाठी. आता ही जी पीडीएफ आहे त्याच्यावरती आपण बोलूयात. आपण पीडीएफ सुद्धा ही सुरू केलेली आहे. तर जवळजवळ चार हजार पाचशे प्रश्न संच असलेली ही जी पीडीएफ आहे त्याच्यामध्ये चार हजार पाचशे प्रश्न आहेत, लक्षात ठेवा. एक पीडीएफ तयार केली महाराष्ट्रात सगळ्यात मोठी, जवळजवळ याच्यामध्ये तीनशे एक्केचाळीस पान आहेत.
तीनशे एक्केचाळीस पानाची पीडीएफ आपण तयार केलेली. एक टाइमच घ्यायची, ती लाईफ टाईम वापरायची आहे, डिलीट होणार नाही, काय नाही. इतर लोकांसारखं तीन महिने सहा महिने वापरली ऑटोमॅटिक डिलीट डिलीट होते, त्याला लाईफ काय नाहीये. तुम्ही एकदा घेतलं कायमस्वरूपी होणार आहे. सो चार हजार पाचशे प्रश्न संच असलेली पीडीएफ, तीनशे एक्केचाळीस पानं आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीसाठी अतिसंभाव्य ठरलेली वन वनरक्षक भरती असेल, तलाठी भरती असेल, अशा विविध आम्ही बॅच घेतलेले होते आणि ते सगळे क्वेश्चन एकत्र केलेत. विशेष म्हणजे शेवटी शेवटी पुणे कारागृह वगैरे ह्या लोकांसाठी ही पीडीएफ दिलेली होती. तर तिसरी पोस्ट सुद्धा पोरांनी काढली. ऑलरेडी दोन पोस्ट काढली होती आपल्या बॅचमधनं आणि प्लस तिसरी पोस्ट ही जी काही पोस्ट होती पुणे कारागृहाचे जे शेवटी शेवटी पेपर झाले बघा, त्याला सुद्धा यांनी पोस्ट काढलेले होते. एक एक मुलीने तीन तीन दोन दोन पोस्ट काढून रिकाम झालेल्या होत्या. या पीडीएफच्या माध्यमातून लक्षात ठेवा. ते दोन हजार बावीस तेवीस ची साठी अतिसंभाव्य ठरलेली त्रेपन्न क्वेश्चन यातले आलेले होते. टोटल त्रेपन्न क्वेश्चन याच्यामध्ये आलेले होते. वन लाईनर आहे ही वर्ग दोन आणि वर्ग तीन साठी अतिशय महत्वाचे आहे. वर्ग दोन आणि वर्ग तीन साठी पोलीस भरती, वनरक्षक असेल, दारूबंदी पोलीस हे वर्ग तीन साठी येतात. पीएसआय वगैरे अशा ज्या एक्झाम आहेत, एएसओ एसटीआय वगैरे, तुम्हाला ह्याची पण तयारी करायची असेल तर ह्याच्यातून सुद्धा तुम्ही तयारी करू शकताय. सो त्यासाठी सुद्धा अतिशय महत्वाचे आहे. सो ही जी पीडीएफ आहे चार हजार पाचशे प्रश्नांची, तब्बल तीनशे एक्केचाळीस पानांची पीडीएफ आहे. सो ही जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही ह्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा चौऱ्याऐंशी अडुसष्ट नव्याण्णव एकसष्ट अठ्याहत्तर या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती मेसेज करायचा पटकन. सो ही जी वन लाईनर पीडीएफ आहे ही तुम्हाला साडेचार हजार प्रश्न असलेली, प्लस ही डाएट जी पीडीएफ आहे सकाळी उठल्यापासून रात्री झोपूपर्यंत स्टँडर्ड डाएट तुम्हाला देणार आहे. अतिशय महत्वाचा आहे. शंभर मीटर साठी असेल, आठशे मीटर साठी असेल, सोळाशे एमटीआर साठी असेल, तीन किलोमीटर साठी असेल, पाच किलोमीटर साठी असेल, शॉर्टपुट साठी असेल, प्रोफेशनल डाएट प्लॅन तुम्हाला मी देणार आहे. अतिशय महत्वाचा डाएट प्लॅन आहे. बघितल्यानंतर तुम्हाला समजून येईल नंतर की डाएट प्लॅन असावा तर असा म्हणणार नंतर तुम्ही. सो अशा पद्धतीनं चार हजार पाचशे प्रश्न प्लस डाएट प्लॅन पीडीएफ आहे. या दोन्ही पीडीएफ आपण दोनशे नव्याण्णव ला सेल करतोय. फक्त आणि फक्त दोनशे नव्याण्णव वन टाइमच भरायचं, कायमस्वरूपी घेऊन जायचे. चार हजार पाचशे प्रश्नांवरती डाएट प्लॅनची पीडीएफ आहे ही फ्री दिलेली आहे, लक्षात ठेवा. ही सगळी दोन्हीच्या दोन्ही पीडीएफ तुम्हाला दोनशे नव्याण्णव मध्ये मिळणार, लक्षात ठेवा. तर ज्यांना ज्यांना वर्दी काढायची आहे त्यांच्यासाठी अतिशय महत्वाची ही पीडीएफ बॅच असणार आहे. त्याचसोबत ज्या ज्या मुलींना आपल्याकडे रहिवासी बॅचला यायचं आहे त्यांनी ह्या स्क्रीनवरती वेळ न घालवता पटकन मेसेज करायचा आहे. पहिल्या फक्त पंचवीस मुली महाराष्ट्रात कोणी येऊ दे, दिवस रात्र एक करणार आणि त्यांच्यासोबत कायमस्वरूपी राहून त्यांना वर्दीवरती आणण्याचा प्रयत्न करणार आहे. सो ही संधी सोडू नका, कारण की एक महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये आपल्या नावात सुद्धा दबदबा आहे, लक्षात ठेवा. सगळीकडे नाव एवढं फेमस झालंय, पूर्ण महाराष्ट्राने डोक्यावर घेतले. आणि महत्वाचं म्हणजे टेक्निकली माणसं नाहीयेत, ऑफिशियल माणसं कमी आहेत. सो जेवढं होता येईल तेवढा फायदा तुम्हाला ह्या पंचवीस मुलीपर्यंत करून देऊन तुमच्यापर्यंत ही वर्दी ही आणून देण्यात येईल, एवढं लक्षात ठेवायची. एवढी मोठी ताकद आपल्यामध्ये आहे. त्यासोबत ही पीडीएफ बॅच सुद्धा तुम्ही घेऊ शकताय आणि ह्याच्यासाठी तुम्हाला स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिला, त्याच्यावरती मेसेज करायचा आहे. सो अशा पद्धतीनं भरती पडायच्या अगोदर ज्या गोष्टी सांगितल्या, डॉक्युमेंट असेल, फिजिकल असेल, लेखीच्या बाबतीत बोललोय आणि बाकी ही पीडीएफ वगैरे याच्यासोबत बोललोय. आताच करून घ्या का, कारण की हे दोन तीन महिने जो घासणार आहे, जो राबणार आहे तो शंभर टक्के वर्दी देणार आहे. नसेल तर मग इकडं अपडेट तिकडं अपडेट म्हणत म्हणत दिवस रात्र गायब घालवा घालवत बसलायस, आळस आलाय, जिंकल्यासारखं होत नाही. अरे त्यांच्यापासून लांब राह, तू जिंकणार आहेस, तू त्यांच्यापेक्षा ग्रेट आहेस.
फक्त तू स्वतःपासून खचलायस. अरे खचू नको, उठ आणि जिंक. तुझ्यामध्ये ती ताकद आहे. इतिहास असा करायचा की तो कधीच कोणी पुसला जाऊ शकणार नाही आणि स्वतःच्या मनगटावरती तो इतिहास करायचा, लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? अजिबात आळस करू नको. आजपासून उठ, तोच फाटका शूज, तीच फाटकी सँडो, ते सगळं जे सगळं उचल आणि घाल आणि जा परत ताकदीनं जोरात जा आणि एवढा जिंकून दाखव की चौकात चौकात बॅनर लागायला पाहिजेत शंभर टक्के. सो अशा पद्धतीनं ज्यांना ज्यांना मगापासून सांगितलेली इन्फॉर्मेशन आवडली असेल तर एक काम करा, आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करा. इन्स्टाचं पेज सुद्धा मास्टर विशाल सर या नावानं आहे, ते सर्च करून फॉलो करा. टेलिग्राम चॅनल पण आहे, ते सुद्धा तुम्ही त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना ह्या नवीन पोलीस भरतीसाठी माझ्याकडून, आपण मॅडमच्याकडून आणि आपल्या पन्नास हजार स्टँड करून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.